Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
नाशिक शहरात वारंवार खुनाचे सत्र सुरू असून आज दिनांक दहा जुलै रोजी नाशिक शहराच्या म्हसरूळ परिसरातील गुलमोहर नगर इथं वास्तव्यास असणाऱ्या कुसुम सुरेश एकबोटे यांचा अज्ञात इसमांनी धारदार शस्त्राने भोसकून खून केल्याची घटना समोर आली आहे. हा खून सकाळी साडेनऊ वाजताच्या सुमारास दिवसाढवळ्या रहिवाशी वस्तीत झाल्याने या परिसरात नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण पसरले. हा खून नक्की कोणत्या कारणासाठी करण्यात आला याबाबतचा खुलासा अजून झालेला नाही. या धक्कादायक घटनेची माहिती मिळताच म्हसरूळ पोलीस ठाण्याचे पथक घटनास्थळी दाखल झाले. तसेच या घटनेचा पुढील तपास म्हसरूळ पोलीस करत आहेत. दरम्यान नाशिक शहरात खुनाचे सत्र सुरूच असून कायदा व सुव्यवस्थेचे तीन तेरा वाजले, म्हणून नाशिक पोलीस आयुक्तांनी यावर ठोस उपाययोजना करून नाशिक शहरातील नागरिकांना दिलासा द्यावा अशी मागणी होत आहे. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी मुख्य संपादक प्रकाश बागुल, नाशिक.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.